देशी-विदेशी बिअर बारमध्ये चोरी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने घेतले ताब्यात. शिंदखेडा तालुक्यातील देशी-विदेशी बिअर बारमध्ये घरफोडी आणि चोरीच्या घटनांमध्ये गुंतलेल्या दोन सराईत चोरट्यांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेटावद परिसरातून अटक केली आहे. या प्रकरणाची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिंदखेडा तालुक्यातील बाभळे फाटा आणि पाटण येथील हॉटेलमधून देशी-विदेशी दारूच्या बाटल्या चोरी केल्याच्या घटना काही दिवसांपूर्वी उघडकीस आल्या होत्या. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाच्या समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे बेटावद येथून करण उर्फ लालू संतोष पारधी आणि निलेश पांडुरंग पाटील या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून मोटारसायकल आणि दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. चौकशीत दोन्ही संशयित आरोपींनी चोरीची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून पंचावन्न हजार पाचशे पंचाहत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणात घरफोडीच्या दोन गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे.
शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे अ, दोन बियरचे शॉप्स आणि काही दुकानातून दारू पितात, अ, दारू चोरतात अशी एक मोठी अ, आपल्याकडे दोन घटना झालेल्या आहेत. त्यामुळे दोन हजार तेवीसची एक घटना आहे आणि दोन हजार पंचवीसची आपण एक सी आर चौदा ऑब्लिक पंचवीस दाखल केला होता. त्या अनुषंगाने लोकल स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने दोन आरोपी अ, करण उर्फ लालू संतोष पारधी वय वर्ष वीस आणि निलेश पांडुरंग पाटील वय वर्ष चोवीस, राहणार अंमळनेर, जिल्हा जळगाव यांना अटक केली असता त्यांच्याकडनं एकूण पंचावन्न हजाराच्या वर आपण मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्यांच्याकडनं अजून कुठे त्यांनी गुन्हे केले होते याबाबत माहिती घेण्यात येत आहे.